नमस्कार. पुस्तक असेही विद्वान, लेखक प्रभाकर पाध्ये, वाचक गजानन परांजपे. आचार्य जावडेकर, 1894 मधला जन्म आणि 1955 मध्ये मृत्यू. आचार्य शं. द. जावडेकर हे मराठीतले महत्त्वाचे विचारवंत आणि संपादक होते. नवशक्ती, नवभारत आणि साधना या नियतकालिकांचे संपादकपद त्यांनी भूषवलं होतं. त्यांनी लिहिलेल्या आधुनिक भारत या पुस्तकाला मराठीतल्या सर्वोत्तम वैचारिक पुस्तकांपैकी एक मानलं जातं. महात्मा गांधी आणि कार्ल मार्क्स यांच्या विचारांच्या समन्वयातून तयार केलेल्या सत्याग्रही समाजवादाचा त्यांनी पुरस्कार केला. आचार्य जावडेकरांनी मर्ढेकरांच्या विरुद्ध मला अनुभव दिला, म्हणजे त्यांनी माझ्यासारख्यांना आपला वेळ मोडून मार्गदर्शन केलं. टिळकांचं गीता रहस्य मी जावडेकरांपाशी वाचलं. असं असूनही त्यातलं मला थोडंच समजलं. हा माझा दोष, त्याला त्यांचा इलाज नव्हता. एकदा मी आचार्यांना म्हटलं, आजकाल आपण फारसे लिहित का नाही? आचार्य उत्तरले, आता मला लिहिण्याचे कारणच काय? तुम्ही लिहिता आहात, नानासाहेब गोरे लिहित आहेत, SM लिहित आहेत. मला जे सांगायचं आहे ते तुम्ही सांगता आहात, मग मी कशाला लिहू? एखाद्या भुक्कड लेखकाला सुद्धा वाटतं की आपल्याला जे सांगायचं आहे ते विशेष आहे. पण आचार्य वेगळ्या कोटीतले. पण तोंड देखलं स्तुती करणारे आचार्य नव्हते. एकदा त्यांनी मला विचारलं, आजच्या संपादकांमध्ये सर्वश्रेष्ठ संपादक तुम्हाला कोण वाटतो? तेव्हा मी नवशक्तीचं संपादक होतो आणि आमची नवशक्ती जोरात चाललेली होती. मी म्हटलं, पाव वा गाडगीळ. नेहरूंच्या परराष्ट्रीय धोरणा इतक्याच उत्साहानं ते पडीक जमिनीच्या प्रश्नावर लिहितात. आचार्य म्हणाले, बरोबर आहे, बरोबर. जनतेची खरीखुरी सेवा करायची असेल तर तिच्या दैनंदिन प्रश्नांशी समरस होऊन लिहिलं पाहिजे. तुमचा भर पुस्तकी प्रश्नावर अधिक असतो. पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, जन्म 1919 साली, मृत्यू 2000 साली.
विनोदी लेखनासाठी विशेष प्रसिद्ध असलेले पु. ल. देशपांडे यांनी मराठी साहित्य, नाटक आणि चित्रपट या क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिलेलं आहे. चतुरस्र व्यक्तिमत्वाच्या पुलंची बटाट्याची चाळ, अपूर्वाई, एक शून्य मी अशी पुस्तकं प्रसिद्ध आहेत. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. दिल्ली दूरदर्शनसाठी पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंची पहिली मुलाखत पुलंनी घेतली होती. दानशूर पुलंनी विविध संस्थांना दिलेल्या मोठ्या देणग्या आणि त्यांनी काही वेळा घेतलेल्या ठोस राजकीय भूमिका यासाठीही त्यांची ओळख होते. पुलंची एक अर्थपूर्ण आठवण माझ्यापाशी आहे. शांतारावचं नृत्य पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. नृत्य पाहून आलो आणि आमची त्या नृत्याबद्दल चर्चा सुरू झाली. मला नृत्य अतिशय आवडलं होतं. पुलंना मुळीच आवडलं नव्हतं. मी त्यांच्या मताचा प्रतिवाद केला. तो त्यांना सहन झाला नाही. ते म्हणाले, हे पहा पाध्ये, मी या विषयाचा थोडा अभ्यास केला आहे, त्या आधाराने मी बोलतो आहे. तेव्हा मी म्हटलं, मी अभ्यास केलेला नसेल, पण मला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे मला नीट कळतं, मी त्या आधाराने बोलतो आहे. अशा थोड्या कटू स्वरामध्ये आमच्या वादाचा समारोप झाला. दुसऱ्या दिवशी पु ल मला के. डी. दीक्षितांकडेच भेटले. तेव्हा दीक्षित दिल्लीला रेडिओत होते आणि पु ल देशपांडे टेलिव्हिजनमध्ये होते. भेटल्याबरोबर पु ल म्हणाले, पाध्ये, तुमचं म्हणणं बरोबर आहे. ही शांताराव फार सुंदर नाचते. काल आम्ही टीव्हीसाठी तिचा डान्स रेकॉर्ड केला तेव्हा मला समजलं. वास्तविक शांतारावची पावलं बेढब आहेत, पण काल माझा कॅमेरा तिच्या पावलांवरच खिळला होता. तिच्या पावलांमध्ये जादू आहे. पुलंच्या प्रांजळपणाचा असा अनुभव मला आणखी काही वेळा आलेला आहे. पु ल फार मोठे विनोदी लेखक होणार हे भविष्य मी फार पूर्वी वर्तवलं होतं. पु ल त्यावेळी अंधेरीच्या कॉलेजमध्ये फर्स्ट इयरच्या वर्गात होते. आमच्या धनुर्धारीमध्ये तेव्हा कॉलेजचं विश्व हे सदर येत असे. त्या सदरासाठी एकदा पुलंचा लेख आला आणि तो वाचून मी थक्क झालो. मी त्यांना पत्र पाठवलं आणि भेटीला बोलावलं. ते आले. ते भेटल्यावर त्यांना मी म्हटलं, गड्या, तू एक दिवस महाराष्ट्राचा मोठा विनोदी लेखक होणार. पुलंनी माझा शब्द खरा केला. पुढे त्यांनी जणू माझं भविष्य खरं झालं हे मलाच नीट पटावं म्हणून माझ्यावर आपल्या विनोदाचे धारधार शस्त्र अनेकदा धरले. पण वेळ आली की अगदी प्रारंभीच्या काळात त्यांना मी उत्तेजन दिलं होतं याचा उल्लेख करायला ते कधीही विसरत नाहीत.
दि. बा. मोकाशी. मोजकंच लेखन करणारे आणि आपल्या कथांद्वारे मराठी साहित्यावर ठसा उमटवणारे मोकाशी यांची लामणदिवा आदी कथा हे कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. विजय तेंडुलकरांच्या मते मोकाशी हे मराठीतले जागतिक दर्जाचे लेखक होते. मोकाशींनी वारीच्या काळात आळंदी ते पंढरपूर या मार्गावर स्वतः पायी प्रवास केला होता आणि त्या अनुभवावर लिहिलेलं पालखी हे पुस्तक इंग्रजीमध्येही अनुवादित करावं इतकं महत्त्वाचं मानलं जातं. माणूस या नियतकालिकाचे संपादक श्री ग. माजगावकर यांनी देश अन्नाच्या बाबत स्वयंपूर्ण व्हावा या मागणीसाठी वेरूळ ते मुंबई अशी पदयात्रा काढली होती. मोकाशी त्या यात्रेमध्ये सहभागी झाले होते आणि त्या अनुभवावर लिहिलेलं 18 लक्ष पावले हे पुस्तक आजही वाचलं जातं. पु. ल. उल्लेख करायला कधीही विसरत नाहीत, पण असा उल्लेख करायला विसरलेले माझे दोन मित्र आहेत. त्यापैकी एक म्हणजे दि. बा. मोकाशी. मी धनुर्धारीचा संपादक असताना अनंत नावाची एक गोष्ट मोकाशींनी आमच्याकडे पाठवली. ही त्यांची पहिलीच गोष्ट. त्यापूर्वी त्यांचं नावही मी ऐकलेलं नव्हतं. अशा गोष्टी अनेक आहेत. त्या वाचणं म्हणजे एक शिक्षा असे. ती शिक्षा मी शक्य तितकी पुढे ढकलली. यात माझ्या स्वाभाविक आळसाची मला भरपूर मदत होत असे. लामण दिवा या आपल्या कथासंग्रहाच्या दुसऱ्या आवृत्तीच्या प्रस्तावनेमध्ये या अनंता गोष्टीच्या प्रकाशनासाठी आपण पाध्यांकडे मोजून 30 खेपा घातल्या असं मोकाशींनी पक्क्या आठवणीनं नमूद केलेलं आहे. मोकाशींची आठवण पक्की खरीच, कदाचित चक्रवाढीचा परिणामही तिच्यावर झाला असेल. पण अनंता प्रसिद्ध झाल्यावर काय झालं ते सांगायला मात्र ते अजिबात विसरले. अनंता प्रसिद्ध झाल्यानंतर मोकाशींनी आपली तिची भीती ही गोष्ट माझ्याकडे आणून दिली. मी ती वाचली. त्यासाठी मोकाशींची बहुधा एकही खेप फुकट गेली नसावी आणि मला ती अतिशय आवडली. मोकाशी मला भेटले तेव्हा मी त्यांना म्हटलं, मला तुमची गोष्ट फार आवडली, पण इतकी चांगली गोष्ट धनुर्धारीत प्रसिद्ध करून फुकट का घालवू? मी ती समीक्षकमध्ये छापण्यासाठी डॉक्टर भालेरावांकडे देतो. मोकाशींनी कबूल केल्यावर मी ती गोष्ट भालेरावांकडे पाठवली.
5 दिवसांनी भालेरावांनी फोन केला. तेव्हा ते म्हणाले, ही गोष्ट मी मुळीच छापणार नाही. मी विचारलं, का? भालेराव म्हणाले, ही गोष्ट चोरलेली आहे. मी म्हटलं, कशावरून म्हणता तुम्ही हे? ते म्हणाले, इतकी चांगली गोष्ट स्वतंत्र कशी असेल? भालेरावांना मी आश्वासन दिलं की गोष्ट अगदी स्वतंत्र आहे आणि त्यांनी ती प्रसिद्ध केली. मोकाशींना ही सगळी हकीकत मी अर्थातच सांगितली, पण तिचा चुकूनसुद्धा उल्लेख त्या प्रस्तावनेमध्ये नाही. तिचा साफ विसर त्यांना पडला. असे असतात स्मरणशक्तीचे चमत्कार.